गजानना रे तेरे द्वारे तुझको लाख प्रणाम रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. मोदक लाडू तुझको खिलाऊ, लाख जतन कर तुझको मनाऊ. मोदक लाडू तुझको खिलाऊ, लाख जतन कर तुझको मनाऊ. रख देना हमें मान रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. गजानना रे तेरे द्वारे तुझको लाख प्रणाम रे, विनंती करू तोहे आज रे. आद्य देवता तू है सबका, पालनहार कर रहा है. आद्य देवता तू है सबका, पालनहार कर रहा है. रख देना हमें मान रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. गजानना रे तेरे द्वारे तुझको लाख प्रणाम रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. भोले शंकर तुम है पिता, जानकी पार्वती तुम है माता. भोले शंकर तुम है पिता, जानकी पार्वती तुम है माता. देना हमें आशीर्वाद रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. गजानना रे तेरे द्वारे तुझको लाख प्रणाम रे, विनंती करू तोहे आज रे, विनंती करू तोहे आज रे. गजानन महाराज की जय.
हां, स्टार्ट.
नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड, नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड. मनाची आशी नको धर सोड, मनाची आशी नको धर सोड. नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड, नित्यमुखी घ्यावे. हरी हरी म्हणता येई माय बाप, हरी हरी म्हणता येई माय बाप. जन्मोजन्मीच्या या करीतसे पाप, जन्मोजन्मीच्या या करीतसे पाप. हरी दर्शनाची लागे मला ओढ, हरी दर्शनाची लागे मला ओढ. नको रे मनाची अशी धर सोड, नको रे मनाची अशी धर सोड. नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड, नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड. मनाची आशी नको धर सोड, मनाची आशी नको धर सोड. जीवीचा जिवाळा पंढरीनाथ, जीवीचा जिवाळा पंढरीनाथ. संकटात तोच देई तोच खरी साथ, संकटात तोच देई तोच खरी साथ. भ्रमाचा भोपळा आता तरी सोड, भ्रमाचा भोपळा आता तरी सोड. नको रे मनाची अशी धर सोड, नको रे मनाची अशी धर सोड. नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड, नित्यमुखी घ्यावे हरी नाम गोड. मनाची आशी नको धर सोड, मनाची आशी नको धर सोड.
नामामध्ये आहे जीवनाचे सार, नामामध्ये आहे जीवनाचे सार. बऱ्या वाईटाचा करावा विचार, बऱ्या वाईटाचा करावा विचार. संजीवनी नाम हरीची जोड, संजीवनी नाम हरीची जोड. नको रे मनाची अशी दर सोड, नको रे मनाची अशी दर सोड. मायेचा बाजार मायेचा संसार, मायेचा बाजार मायेचा संसार. भक्ती विन नाही होणार उद्धार, भक्ती विन नाही होणार उद्धार. प्रभू अनंताशी नाते खरे जोड, प्रभू अनंताशी नाते खरे जोड. नको रे मनाची अशी दर सोड, नको रे मनाची अशी दर सोड. नित्यमुखी घ्यावे हरिनाम गोड, नित्यमुखी घ्यावे हरिनाम गोड. मनाची आशी नको दर सोड. पंढरीनाथ महाराज की जय. रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा लागे नांत. स्वप्नात आले माझे गुरुदत्त. रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा लागे नांत. स्वप्नात आले माझे गुरुदत्त. पौर्णिमेच्या दिवशी सडा टाकी ते अंगणात, पौर्णिमेच्या दिवशी सडा टाकी ते अंगणात. भिक्षा मागत मागत आले दत्त हो दारात, भिक्षा मागत मागत आले दत्त हो दारात. खडावाचे पाऊल माझ्या उमटले अंगणात, उमटले अंगणात. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा लागे नांत. स्वप्नात
आले माझे गुरुदेव
स्वप्नात आले माझे गुरुदत्त. भगवी जोळी होती बाई त्यांच्या काखेत, भगवी
भगवी जोळी होती बाई त्यांच्या काखेत.
रुद्राक्षाच्या माळा आहेत त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा आहेत
त्यांच्या गळ्यात.
कुत्र्याची फौज आहे त्यांच्या सोबत, त्यांच्या सोबत.
सोबत,
स्वप्नात
आले माझे गुरुदत्त. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा
लागेना अंत. स्वप्नात आले माझे गुरुदत्त. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
शंकाचा आवाज पडला माझ्या कानात, शंकाचा आवाज पडला
माझ्या कानात.
दत्तात्रेयाने हात ठेवले मस्तकावरत, दत्तात्रेयाने
हात ठेवले मस्तकावरत.
कुण्या वाटेने गेले बाई माझे भगवंत, त्याचा
लागेना अंत. स्वप्नात आले माझे गुरुदत्त. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा लागेना
अंत. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
1700 वन ऋषी गुण वर्णितो, 1700 वन ऋषी गुण वर्णितो. एकमुखाने काय गाऊ तुझे हे गीत, एकमुखाने काय तुझे हे गीत.
गाऊ
बाबूराव कबीर आहे गुरु सेवेत, गुरु सेवेत. गुरु मावलीने घ्यावे मला पदरात, गुरु मावलीने घ्यावे मला पदरात. रात्रंदिन देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझा लागे अंत.
स्वप्नात आले माझे गुरुदत्त. स्वप्नात आले माझे गुरुदत्त.
मनाला माझ्या आनंद वाटे, मनाला माझ्या आनंद वाटे, म्हणून धरली माहूरची वाट, म्हणून धरली माहूरची वाट. दत्ताचे भजन करीते, दत्ताचे भजन करीते, गुरुच्या चरण लागते, गुरुच्या चरण लागते. ब्रह्मा विष्णू महेश्वर दत्तप्रभूचा अवतार, ब्रह्मा विष्णू महेश्वर
दत्त गुरुचा अवतार.
दत्तात्रय
महाराज की जय.